पावसाने दडी मारल्याने निर्माण झालेल्या दुष्काळसदृश परिस्थितीमुळे राहुरी तालुक्यात गुन्हेगारीच्या प्रमाणात मोठी वाढ झाली आहे. कांद्याला चांगला बाजारभाव मिळत असतानाच कांदा चोरीच्या घटनांमुळे शेतकरी बेजार झालाय. तर वीज पंपाचे साहित्य चोरीला जात असल्याने शेतकऱ्यांना मोठा आर्थिक भुर्दंडही सहन करावा लागतोय. सध्या बाजारामध्ये कांद्याचे भाव हे वाढत चालले असून चोरट्यांनी आता कांद्याकडे आपला मोर्चा वळविलाय. एक मोठी टोळीच या चोरीच्या प्रकारामध्ये कार्यरत झाली आहे. दिवसेंदिवस कांदा चोरीच्या घटना वाढत चालल्या असल्याने शेतकऱ्यांनी चोरट्यांची धास्ती घेतली आहे. अनेक शेतकऱ्यांनी मध्यंतरी कांद्याला बाजारभाव नसल्याने भुसाऱ्यांमध्ये कांदा साठवून ठेवला होता. आता समाधानकारक बाजारभाव आल्याने शेतकऱ्यांचा कांदा हा चोरीला जाऊ लागला आहे. शेतामध्ये भुसाऱ्याजवळच रात्र जागून काढण्याची वेळ आता शेतकऱ्यांवर आली आहे. एकीकडे कांदा चोरी तर दुसरीकडे विद्युत पंप, केबल, स्टार्टर आणि लोखंडी साहित्य आदी वस्तूही चोरीला जाण्याच्या घटनांमध्ये वाढ होत असून शेतकऱ्यांना याचा मोठा आर्थिक भुर्दंडही सोसावा लागतोय. तेव्हा आता ही गुन्हेगारी रोखण्याचं पोलिसांपुढे मोठं आव्हान आहे. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.